हो उत्तम पास्टर, बाजूला बाजूला. हो सर, पाळक साहेब, हो पाळक साहेब.
या ठिकाणी प्रार्थना घेत आहोत. तर प्रभू येशू ख्रिस्त हा मी थोडं तुम्हाला बातचीत करणार आहे, त्यानंतर पास्टर बोलतील. तर प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आले तर त्याचं देवाचं वचन असं सांगतं योहान 3:16 मध्ये की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने जगावर म्हणजे जगातल्या प्रत्येक व्यक्तीवर प्रेम केलेलं आहे. जगातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आपला प्राण त्यानं दिलेला आहे. आपला प्राण देऊन त्या वधस्तंभावर आपलं रक्त सांडलेलं आहे. आणि म्हणून जगातला ह्या इचलकरंजी शहरामध्ये असू दे किंवा संपूर्ण महाराष्ट्र असू दे, भारत देशामध्ये असू दे, प्रत्येक व्यक्तीसाठी प्रभू प्रत्येक व्यक्तीवर प्रेम करतात. आणि पवित्र शास्त्रातून पास्टर्स लोक आणि जे काही मंडळ्या हे सांगत असतात की येशू तुमच्यावर प्रेम करतो. येशू हा जगामध्ये आलेला आहे, तो आमची जात बदलण्यासाठी किंवा आमचा धर्म बदलण्यासाठी नाही, तर येशू मनुष्याचं जीवन बदलण्यासाठी आहे. आणि हेच हे लोकांना समजत नाही. आणि प्रभू येशूकडे नेहमी एक धर्म म्हणून बघितलं जातं किंवा एक विशेष जातीचे किंवा विशेष धर्माचे लोक म्हणून बघितले जाते. पण प्रियानो, मला तुम्हाला सांगू दे की प्रभू येशू ख्रिस्त कोणत्याही जातीचा प्रचार करण्यासाठी, प्रसार करण्यासाठी किंवा कुठल्या नवीन धर्माचा प्रचार करण्यासाठी आले नव्हते, तर प्रभू येशू ख्रिस्त मानव जातीला पापापासून, शापापासून, ह्या सगळ्या वाईट गोष्टीपासून सोडवण्यासाठी आले होते. आणि म्हणून येशू हा धर्म बदलत नाही, तर येशू जीवन बदलतो. आज माझ्या जीवनामध्ये बघितलं तर मी 20-25 वर्षापूर्वी एक गुंड किंवा एक भांडण करणारा व्यक्ती म्हणून ओळखलं जायचे. माननीय अब्रामजी आवळे यांचे वडील किसनराव आवळे यांनी हा मुलगा त्याच्याकडं माझ्या मामाकडे ते तक्रार करायचे की हा मुलगा फार खट्याळ आहे, याला हा भांडण करतोय, मारामारी करतोय. मला हॉस्टेलला वयाच्या मला वाटते 12-13 वर्षेच हॉस्टेलला टाकलेलं होतं. आणि तिथून आल्यानंतर सुद्धा मी गल्लीमध्ये भांडणं करणं, मारामारी करणं, एक त्यानंतर जरा मोठं झाल्यानंतर पैसे व्याजानं देणं, वसुली करणं, अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टीमध्ये मी होतो. पण जसं या शहरामध्ये देवाचं वचन आलं, पास्टर दिलीप कांबळेंच्या द्वारे देवाचं वचन मला समजलं, तेव्हापासून माझं लाईफ बदलून गेलं, माझं जीवन बदलून गेलं. मला सुधारणारा असा कोणी नव्हता, कितीही लोकांनी मला सुधारलं, म्हणून कोणती धर्म किंवा कोणती जात मला बदलू शकले नाही, कोणता मनुष्य मला बदलू शकला नाही. प्रभू येशूनं माझं जीवन बदललेलं आहे आणि तो येशू.
आज आम्ही बघतो की आजचा जो दिवस आहे तो सगळ्या ख्रिस्ती लोकांसाठी, जेवढी चर्च जगामध्ये आहे, भारत देशामध्ये आहे, आणि माहितीसाठी तुम्हाला माहिती आहे की आज 12 वाजूपर्यंत ते 12:30 वाजूपर्यंत आपण सगळीजण आपापल्या चर्चमध्ये 50वा दिवस, पेंटेकॉस्टचा दिवस जो साजरा करतो तो आमचा पवित्र दिवस आज असल्यानं प्रत्येक चर्चमध्ये कोण स्वतःसाठी प्रार्थना करत नाहीत. आम्ही आमच्या देशासाठी, आमच्या राष्ट्रासाठी, आम्ही ज्या शहरामध्ये जे आहेत त्या शहरासाठी ही आजच्या प्रार्थनेचा दिवस आहे. परंतु काही कारणास्तव आज आमच्या चर्चमध्ये आम्हाला या प्रार्थना करण्यासाठी मिळालं नाही, म्हणून आज आपण पोलीस स्टेशन जवळ येऊन आजचा रविवार जी भक्ती आहे जगभरामध्ये 50वा दिवस म्हणून प्रत्येक चर्चमध्ये पवित्र दिवस म्हणून आज साजरा केला जातो. पण आज या शहरामध्ये इचलकरंजीमध्ये चर्चमध्ये आज कुणाचं चर्च न होता आज आपण पोलीस स्टेशनमध्ये चर्च काय करत आहे, घेत आहे. परंतु तुम्हाला सर्वांना एक समजावं, पवित्र शास्त्रामध्ये लिहिले योहान 3:17 मध्ये प्रभू येशू ख्रिस्त कुणाचा न्याय करायला आलेले नाहीये. आजचा जो दिवस आहे ज्यावेळेला येशू ख्रिस्तानं म्हटलं की मी जातो आणि तुमच्यासाठी मी पवित्र आत्मा पाठवतो आणि तो येईल आणि तो तुम्हाला पापाच्या विषयी, नीतिमत्वाविषयी आणि न्यायाविषयी तो खात्री करून देईल. आणि आज 2025 वर्ष झालं जो पवित्र आत्मा पापाविषयी, नीतिमत्वाविषयी, न्यायाच्या विषयी खात्री देण्यासाठी यरुशलेमेमध्ये उतरला आणि तेव्हापासून या मंडळाच्या ज्या स्थापना झाल्या, ज्या चर्चच्या स्थापना झाल्या आणि त्यांचा एकच हेतू प्रार्थनेचा आहे की योहान 3:16 पाळक साहेबांनी सांगितले, देवानं जगावर प्रीती केली, परंतु 3:17 लिहिले प्रभू येशू ख्रिस्त कुणाचा न्याय, हा धर्म मोठा आहे, हा धर्म लहान आहे, या पंथात त्या पंथाच्या विषयी प्रभू येशू ख्रिस्त आलेला नाही, तर बायबलमध्ये लिहिलंय तो तारणासाठी आलेला आहे. आणि म्हणून आज तुम्ही आणि मी ख्रिस्ती असल्यानं, आम्ही विश्वासणारे असणार, आम्ही ह्या जगासारखं या लोकांसारखं आम्ही भांडण करणारे लोक नाही आहेत, आम्ही वाद घालणारे लोक नाही आहेत. बायबलमध्ये लिहिलेलं आहे पहिलं करिंथी याचा 7वा अध्याय 15 वचनामध्ये, जो विश्वास ठेवत नाही त्याला जायचं आहे, त्याला जाऊ द्या, परंतु तुम्हाला शांती प्रस्थापित करण्यासाठी बोलावलेला आहे, तुम्ही शांतीच प्रस्थापित करा. तुम्हाला आणि मला ह्या गोष्टीसाठी बोलवलेलं नाही, तर तुम्ही आणि मी ज्या राष्ट्रात राहताय, ज्या देशात राहताय, ज्या भागात राहताय, ज्या समाजात राहताय, त्या समाजामध्ये देवानं तुम्हाला आणि मला शांती प्रस्थापित करण्यासाठी बोलावलेला आहे. आणि म्हणून आज या रविवारी पवित्र आत्मा जो आहे हा मंडईची स्थापना करायला आल्यावर प्रभू येशू ख्रिस्त मत्तय 23वा अध्याय आणि पहिल्या वचनामध्ये म्हणतो की जी शास्त्री लोक आहेत, तिथं म्हटलं नाही की शास्त्र कोणत्या धर्माचा आहे, तर असा इतिहास सांगतो की शास्त्री लोक म्हणतात की शास्त्री लोक एका आसनावर बसलेले आहेत आणि त्या आसनावर बसून प्रभू येशू ख्रिस्त 23वा अध्याय 23 वचनामध्ये पवित्र शास्त्रामध्ये म्हणतो, अहो शास्त्री आणि परुशी आणि ढोंग्यानो, तुमची किती दुर्दशा होणार, कारण तुम्ही शास्त्रात जे मुख्य 3 विषय आहेत, पहिला विषय आहे दया, दुसरा विषय आहे न्याय आणि तिसरा विषय आहे नीतिमत्व. तुम्ही काय केलेला विश्वासाविषयी तिथं लिहिलेला आहे, तुम्ही न्याय सोडलेला आहात, तुम्ही विश्वास सोडलेला आहात आणि तिसरी गोष्ट आहे तुम्ही दया सोडलेली आहे. आणि म्हणून मला आज या ठिकाणी सांगायचं, आपण सर्व चर्चची लोक असताना याकोब 2:13 मध्ये लिहिलेला आहे की दया न्यायावर जय मिळवते. काय करते दया? आम्हाला न्यायावर काय मिळते? जय मिळवते. आज आम्हाला कुणाच्या धर्माचा विरोध नाहीये किंवा त्यांचा तिरस्कार आम्हाला नाही आहे. आम्ही सगळीजण त्यांना क्षमा करणारी लोक आहे. देवानं म्हटले तू त्यांना काय कर, क्षमा कर. आमचा तत्व एकच आहे, क्षमा करणं. परंतु आज मला तुम्हाला तुम्ही इथं आलेला असताना चर्च भक्ती चुकवून आज आपली चर्च झाली नाही, काही लोक घाबरून आले नाही, परंतु आज इचलकरंजी शहरामध्ये आजचा पवित्र दिवस आम्ही आमच्या मंदिरामध्ये, आमच्या चर्चमध्ये आम्ही आनंदानं जो घालवायला पाहिजे तो दुपारपासून 11-12 वाजल्यापासून आपण इथं पोलीस स्टेशनमध्ये आहे. आणि म्हणून पवित्र शास्त्र सांगतं की तुम्ही जर विश्वास आणि न्याय आणि दया सोडायची होती तर तुम्ही शास्त्राला पकडला का?
आणि म्हणून आमच्या शास्त्राचा एक उल्लेख आहे, प्रभू येशू ख्रिस्तानं देखील तुम्हाला आणि मला प्रीतीचा संदेश दिलेला आहे. आम्ही प्रीती करायला पाहिजे, आम्ही शांतीनं राहिलं पाहिजे. आम्ही कुणावरही आज आमच्या मंडळीमध्ये किंवा आज तुम्ही बघता पूर्ण भारत देशामध्ये आज जिथं जिथं चर्च झालं त्या चर्चमध्ये जर पहिली प्रार्थना कुठं असली तर राजकीय गोष्टीसाठी प्रार्थना केली, या भारत देशाला शांती मिळावी यासाठी प्रार्थना केली, पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या द्वारे देवाचं गौरव व्हावं यासाठी प्रार्थना केली. आज जवळजवळ 30 प्रार्थना मुद्दे प्रत्येक चर्चमध्ये बरोबर अर्धा तास प्रार्थना चालू आहे. पण आज आमच्या शहरामध्ये आम्हाला खंत वाटतं की त्या प्रार्थना करायला आम्हाला मिळालं नाही. पण आज आमच्या शहरात आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आम्ही एक प्रार्थना करूया की आमचा जो समाज आहे तो शांतीचा आहे, तो प्रीतीचा आहे आणि तो दुसऱ्याला आशीर्वाद देण्याचा आहे, दुसऱ्याला छळ देण्याचा नाही आहे. आणि म्हणून प्रभू येशूने म्हटला, तुमचा छळ करणाऱ्यांना आशीर्वादच द्या आणि त्यांच्यासाठी काय करा, प्रार्थना करा. हालेलुया. आणि म्हणून देवाच्या लोकांना आज जर तुम्हाला राग आला असेल, बऱ्याच गोष्टी असतील, आज आमच्या देवाचा पवित्र दिवस रविवार जो आहे, सकाळपासून आम्ही चर्चची तयारी करतो. पण आज आम्हाला शांतीनं, प्रीतीनं, धैर्यानं देवाच्या समोर जाण्यापेक्षा आज भीतीचं वातावरण, दहशतचे वातावरण, मारहाणची भीती, बायका लोकांच्यावर, लोक आमच्या या देशामध्ये ज्याला आम्ही म्हणतो की जी प्रार्थना आम्ही करतो, आम्ही प्रतिज्ञा करतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझी भाई बंध आहे. म्हणून आज आम्हाला कळलं की हाय काय नाही, हे फक्त प्रतिज्ञेमध्ये आहे का, अशा गोष्टी आहेत. पण आम्ही त्यांच्यावर प्रेमच करतो. कदाचित माहिती नाही त्यांच्यामध्ये काय पूर्वभावना आले, काय झालं, पण जाता जाता आणि आजच्या दिवसामध्ये मला तुम्हाला सांगू दे, आपण सगळेजण इथं आले तर एक 5 प्रार्थना मोठी आम्ही करूया की आज पूर्ण जग प्रार्थना करायला आणि इचलकरंजी पोलीस स्टेशनच्या दारात आहे. काय अवस्था आहे! ज्या देवानं जग आणि जगातलं निर्माण केलं, ज्या देवानं मनुष्याला सगळी शांती दिली आणि त्या देवाची उपासना करण्याचा आज जो दिवस आहे आमच्या इचलकरंजीमध्ये आणि पोलीस स्टेशनला आणि दारामध्ये आमची बायका पोरं घेऊन आम्ही इथं आलेलो आहे. आणि म्हणून कदाचित हा दिवस आज तुमच्या आणि माझ्यासाठी चांगला नाही, मग तुम्हाला आणि मला दिलेला आहे प्रार्थना करणं की प्रभूला आम्ही सांगूया, प्रभू आमच्या शहरावर, आमच्या या राष्ट्रावर तुझं काय येऊन दे, शांती येऊन दे, तुझा आनंद येऊन दे, तुझी कृपा येऊन दे. म्हणून आपण सगळेजण काय करणार आहे, प्रार्थना करणार आहे. आणि ह्या प्रार्थनेमध्ये आपण सगळेजण प्रार्थना करत असताना आपल्यातलं एक व्यक्ती उभा राहून तो प्रार्थना करणार आहे. हालेलुया. म्हणून आपण असं उभा राहिलेलं असताना मी विनंती करतो, आपल्यामध्ये पास्टर सुभाष आवळे आहेत, ते त्या प्रार्थनेमध्ये चालवतील. तुम्ही सगळीजण त्या प्रार्थनेमध्ये मी सांगतोय, नादाला लागू नको, हे पण बिघडले तू पण बिघडशील. पण आज जर आम्ही बिघडलेली लोक जर सुधारलेला असेल आणि सुधारून जर तुम्ही आम्हाला बिघडायचा प्रयत्न करत असाल, मग हे सगळ्यात मोठं पाप आहे. एकदा जर सुधारलेला माणूस परत त्या रस्त्यावर जर आला तर आम्हाला माहिती नाही की त्याची काय अवस्था होते. आणि म्हणून एक प्रार्थना करायच्या आधी आम्ही एकच तुम्हाला कारण सांगतो की एक गोष्ट आहे की ती लहान, जे काही आम्ही सांगतो ते डोक्यात जाणार नाही. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की एका झाडाला एक गारव बांधलेलं होतं आणि त्या गारवाला सैतानानं त्याची दोरी सोडली आणि ते गारव एका शेतामध्ये गेलं आणि ते शेतात गेल्यावर त्या शेताचं नुकसान झालं आणि ते शेतकऱ्याच्या पत्नीने ते पाहिली आणि तिनं त्या गारवाला मारहाण केली. मारहाण केल्यावर ते गारव ज्याचं होतं त्या मालकाला राग आला, त्यानं येऊन त्या शेतकऱ्याच्या बायकोला मारून टाकलं. त्या शेतकऱ्याची बायको मेली म्हणून शेतकऱ्याच्या नवऱ्यानं त्या व्यक्तीला मारून टाकलं, गारवाच्या मालकाला. गारवाचा मालक मेल्यानंतर त्या गारवाच्या घरातल्या त्या मालकाच्या घरातले म्हटले त्यांना आमच्या आई बापाला आमच्या बापाला मारले तर त्याच्या घराला सपू. त्यांना जाऊन शेतकऱ्याचं घर जाळून टाकलं. मग देवदेवानं शेतकरी वाचला होता आणि मग त्या शेतकऱ्यानं म्हटलं ज्यानं माझं घर जाळलं, ज्यानं माझ्या घराची वाट लावली मी त्याची वाट लावणार. त्यांना जाऊन त्या गारवाल्याच्या घराचे नुकसान केलं, सगळ्यांना मारून टाकलं आणि मारून टाकल्यावर तो एकटा जिवंत राहिला आणि तो आल्यावर त्याला सैतान भेटला आणि तो म्हटला, अरे मी काय केलं, मी एका गोष्टीसाठी एखाद्याचं घरानं संपवलं. तो सैतानानं म्हटलं मी फक्त गारवाला सोडलं, बाकीचं सगळं तुम्ही तयार केलं. मला ह्यातून काय सांगायचं आहे, आम्ही वळखायला पाहिजे की इथं काय चुकलेलं आहे आणि मग आमची प्रतिक्रिया कशी पाहिजे त्याच्यावर आहे. म्हणून आपल्यामध्ये पास्टर सुभाष आवळे आहे, ते प्रार्थना करतील की शहरामध्ये या राज्यामध्ये देवाची शांती यावी, देवाचं गौरव व्हावं म्हणून.
चला आपण सगळेजण प्रार्थना करूया. अशी तुला प्रार्थना करतो परमेश्वरा, तुला धन्यवाद देतो. इथे सर्व चर्चेस, सर्व मंडळ्या परमेश्वरा तुझ्या रक्ताच्या आड घेत आहे. आमची तू प्रार्थना केल्यास आभार मानतो. जे लोक आले आहेत प्रभू, त्यांना विशेष करून देव बापा, त्यांना विशेष करून त्यांना सहाय्य कर अशी प्रार्थना करतो. सर्व गौरव तुला देऊन येशूच्या नावात प्रार्थना करतो म्हणून बापा, आमेन.
केले केले तुम्हाला सही और नाम लिखा.
बाकीचे ब्रदर या की, या तुम्ही सगळे या ब्रदर इकडे या सगळे. सुनील दादा इकडे, सुनील इकडे, एवढ्या लांब काय थांबला, इकडे या की.
पत्रा मागवा मागवा.
स्थिर थांबा, स्थिर.
बस बस आता बस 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 आता.
बस बस बस
आता एक काम करूया, फक्त आढाव पास्टरच्या चर्चमधली जी लोक आहेत तिने या, तिने तुम्ही निवेदन द्या.
असंच थांबा, 2 सेकंड, 2 सेकंड.
माझं नाव संदीप शिवाजी कदम, मी राहणार तिळवणी. इचलकरंजी शालोम चर्चमध्ये मी सभासद आहे आणि चर्चमध्ये आम्ही भक्ती रविवारची भक्ती घेत असताना अचानक 10-15 लोक आले आणि अचानक आम्हाला धमकावायला लागले की सदर बाबा तुम्ही चर्च घेता, ही करताय, ती करताय, तुम्ही नाचताय, गाताय किंवा ओरडताय, तुमचा आम्हाला त्रास आहे. आम्ही त्यांना संविधानाच्या पद्धतीने त्यांना मी विचारलं की साहेब तुम्ही भारतीय संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने मी तुम्हाला विचारतो की आमचा त्रास तुम्हाला जर झाला असेल तुम्ही न्यायप्रविष्ट आहे, पोलीस स्टेशनला जावा, तिथं अर्ज करा आणि त्यानंतर आम्हाला विचारा. आम्ही काय धर्म परिवर्तन किंवा असं काही तुम्ही आरोप करताय चुकीचे आहेत आणि बिनबुडाचे आहेत, त्याला कोणत्याच प्रकारचा काहीच अर्थ नाही. आणि खरंच मी स्वतः सांगितलं त्यांना की मी
त्यांच्याबरोबर आज तुम्ही काय मागणी केला पोलिसांकडे?
पोलिसांना फक्त आमचं एवढंच मागणं आहे की आम्ही शांततेनं आम्ही ही करतोय की प्रार्थना वगैरे घेतोय, आम्हाला फक्त अशा काही गोष्टी त्रास व्हायला नको, अशा काही संरक्षण आम्हाला मिळावं की आम्हाला खरंच आम्हाला हे त्रास व्हायला लागला, भयानक त्रास व्हायला लागला आणि या लोकांना खरंच कळायला पाहिजे की येशूनं जीवन दिलं आहे, धर्मांतर वगैरे काय आमचं नाही. मी स्वतः हरिजन समाजाचा आहे आणि मला काही कोणत्याही प्रकारचं मला धर्मांतर किंवा काही नाही.
चालेल.
मी स्वतः एक दारुडा होतो किंवा मी एक गुंडगिरी क्षेत्रात होतो, माझं तारण देवाने केलं, मला देवानं एवढं मस्त आता हे करतोय आणि असं काही चुकीच्या गोष्टी होत नाहीत.
ओके.
तर खरंच माझी एक कळकळीची विनंती आहे की पोलीस प्रशासनाला पण कळकळीची विनंती आहे की अशा गोष्टी चुकीच्या काहीतरी गोष्टी होत असेल तर खरंच त्यांनी जरासं आम्हाला
ओके.
काय झालं ते सांगा.
सहकार्य करावं.
ओके, थांबा, ह्या ताई सांगते थांबा.
मी अंकिता कांबळे. आज 12च्या सुमारास शालोम चर्च इचलकरंजीमध्ये शिवजी व्यास हे आमच्या इथे आले होते आणि बऱ्याच महिलांना त्यांनी शिवीगाळी केले, जातीवरून त्यांनी बोलायला लागले आणि ते म्हणायला लागले की तुम्ही पैसे घेऊन धर्मांतर करताय आणि मी तुम्हाला पैसे देतो आणि तुम्ही आता काय करा, जय श्रीरामचा नारा लावा. आणि आम्हाला ते धमकावायला लागले आणि अनेक त्यांच्याबरोबर कार्यकर्ते आले होते की ते इतके असं आम्हाला घेरून घेतलं होतं की आमचे सगळे परिवारजन काय झाले, घाबरले होते. तर खरोखर आमची एक विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि जे ख्रिस्ती समाजामध्ये लोक आहेत त्यांना प्रोटेक्शन मिळावं ही तुम्हाला विनंती करते.
ओके.